आपल्याला कोन दुभागायचे आहे, तर यासाठी आपल्याला एक अंदाजे माप दिलेलं आहे. आपण 6 सेंटीमीटरचा एक अंदाजे आपल्याला ड्रॉ करायचा आहे. सपोज आपण हा याला नाव देऊया आपण ABC. 50 अंशाचा आपण कोन केलेला आहे इथं हा. ठीक आहे. त्यानंतरच आपल्याला त्यांनी सांगितलं की हा कोन दुभागायचा आहे, त्यासाठी मग आपल्याला जेव्हाही कोन दुभागायचा असतो त्यासाठी आपल्याला कंपास लागेल. कंपासने आपल्याला कोन दुभागायचे आहे. तर जेव्हाही कोन दुभागतो, सपोज आता बी याला आपल्याला दुभागायचे आहे कोन, तर त्यासाठी कंपासमध्ये अंतर घ्यायचे आहे अंदाजे, आणि आपल्याला इथं एक कंस सी बिंदू लाईनवर BC लाईनवर करायचे आहे. त्यानंतर AB या लाईनवर पण आपल्याला सेम डिस्टन्स घेऊन एक कंस ड्रॉ करायचा आहे. कंस काढल्यानंतर आपल्याला कंस काढल्यानंतर यांना आपण नाव देऊया एक्स आणि ह्या वाय. ओके, आता सेम डिस्टन्स आपण ठेवूया किंवा त्याच्यापेक्षा जास्त वाढू शकतो आपण. ठीक आहे, तर आपण त्याच्यापेक्षा तो अंतर वाढवलेलं आहे कंपासमध्ये, या सेम डिस्टन्स ठेवून आपण ड्रॉ करू शकतो. एक्झाम्पल आपण एक्स वाय काढलेला आहे, त्याच्यापेक्षा थोडं जास्त अंतर घेऊया कंपासमध्ये. आपण इथं आर्क बनवतो आहे वरच्या बाजूला.
वायवर ठेवल्यानंतर नंतर एक्स या बिंदूवर ठेवायचे आहे. ते या बाजूला पण आपल्याला एक कंस ड्रॉ करायचा आहे. आपल्याला हा एक पी बिंदू मिळालेला आहे. या पी बिंदूपासून बी बिंदूवर आपल्याला लाईन ड्रॉ करायची. तर अशा पद्धतीने आपण दिलेला मापाच्या कोनाला आपण विभाजित करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे दुभागलेलं आहे. आपलं या बिंदू, आपल्या मिळालेल्या बिंदूला आपण नाव देऊया, पी बिंदू आपण नाव देऊ, ABC. अशा पद्धतीने आपण दिलेल्या कोनमापकाला आपण दुभागू शकतो.